तुला काय आयुष बोलायचं आहे? आयुष तुला काय बोलायचं आहे?
मी लाजलो.
ब्रँड वाटतंय ना, गॉगल बघ, साधी सुधी नाही, जॅगवार.
ब्रँड जॅगवार, जॅगवारची.
हातगाडी माझ्या म्हणजे मांडवात गेली ना की माझा हा लुक असेल, बघू शकता. आता मी लाजलोय, आता असा साधा आहे बघा.
आणि आता कुठला लोक आहे? याला टाकला तर मला तर वाटते पाणीच नाही राहणार, पाणीच नाही राहणार.
पाणी बाहेर पाणी सगळं.
पाणी काय डायरेक्ट त्याला तो आपटी जोरान.
ए, नको नको, अरे नाक, अरे नाक हाण.
नमस्कार, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन लॉगमध्ये. तो सुद्धा आहे बँजोचा लॉग आणि आज आहे तो म्हणजे आपल्या Morya Beatsला कॉल आहे, साखरपुड्याचा engagement call शिरवलीतून आहे. सो शिरवलीत आता जायचं आहे. आता वाजले दुपारचे, दुपारचा साखरपुडा आणि फुल ऊन, एकदम उन्हात फुल घाम येतोय. हा बघा, आत्तासुद्धा रूममध्ये बसलो आहे तरीसुद्धा घामच आहे. उन्हात काय होईल सांगू शकत नाही. <laughs> सो आता निघतो मी घरातून, 1:30 वाजलेला आहे. सो आता शिरवलीला जातो आणि शिरवलीवरून कुठे जायचं आहे ते मला पण एक्झॅक्ट माहिती नाही. सो तिथे गेल्यावरच आपल्याला समजेल कुठे जायचं आहे. सो तुम्हाला सुद्धा सांगेल. सो चला निघूया आता, जाऊया चला. आणि नवरदेव रेडी, नीरज नवरदेव रेडी आहे. काय बोलशील याच्यावर? हा? अरे म्हणजे तेच रे, नवरदेवाचा माणूस म्हणजे हेच ना तो बघ. आणि फोटोग्राफर इकडं, चप्पल बघा, चप्पल कोल्हापुरी.
स्माइल स्माइल बिंदास. हा हा हा,
इकडं इकडं पोच देत.
नाही, स्माइल स्माइल बिंदास.
तुला काय आयुष बोलायचं आहे? आयुष तुला काय बोलायचं आहे?
मी लाजलो.
तो बघ तिकडं बघ काय चाललाय, स्टुडिओची अरेंजमेंट बघ, फोटो स्टुडिओ.
हा हा, मॉडर्न फोटो स्टुडिओ.
तो बघ.
फोटो स्टुडिओ वर ए साईडला पव्या, फोटो स्टुडिओ आहे,
इकडे या, मध्ये या.
Photo studio.
डोळो करतोय, स्माइल देस.
अरे टेम्पो नेशील ना?
जेव्हा साखरपुडा लेट निघतो तेव्हा हे बघा पोरांची कंडिशन. काय बोलशील याच्यावर?
ते पालखी वाजवली ना रात्री, रात्री पालखी वाजवली.
आज पालखी वाजवली हो, पण आम्ही पण पालखी वाजवली बाबा.
हे बघ पालखी,
उठा.
हे बघ हात दुखायला लागले तर हात दाबायला सांगतो त्याला. हे बघ कसं.
मामा तर पालखीला पण नव्हता.
नाही मामा होता पालखीला.
हो, आमच्याकडे होती.
तुमची 12 वाजताच गेली माहिती आहे, पोरं आलती वाजवाला.
तू आलास?
तू आला तिकडं बघ, सकाळी आलो 7 वाजता आणि लगेच आलो इकडं. चल निघला साखरपुडा. कमबॅक. गाडी लोटायचा बोलते, जायला काय टिंगल मांडले.
तुला वास मारतोय.
ए नवऱ्याचा भाऊच बघ कसा आहे कडक ना.
कडक नादच नाही.
अतुल काय वाटतंय तुला याच्यावर? नादत नाही ना तुझे?
निलू फुले
तू काय होतास नंदीवाला, नंदी बैलवाला.
नंदी बैलवाला
आव कसा आहे, ब्रँडेड
नादच नाही.
कसं वाटतंय?
आहे.
ब्रँड वाटतंय ना? ब्रँड वाटतंय ना?
ब्रँड
गॉगल बघ, साधी सुधी नाही, जॅगवार.
टोपी बघ, टोपी बघ.
जॅगवार, जॅगवारची टोपीचा तर नादत नाही. आणि तिकडनं बघा कसं बघतात हे बघा.
सगळे प्रोत्साहन देतात तुला.
<laughs> नाचशील का नाही बाबल्या?
नाचतील की नाही? आता नाही.
बघतोय आता व्हिडिओ काढतोय.
व्हिडिओ काढ.
हाय, तर बघू शकता तुम्ही किती ऊन आहे आणि मी आज गमछा आणलेला आहे खास घाम पुसायसाठी.
आणि आत्ताच आमचा कुठल्या ए तो तुझा नाही तो गमछा कोणाला आणलेला?
तो नवऱ्याला आणलेला, पण त्याला नवऱ्याच्या भावासला, सॉरी चुकी होते माझी.
नवऱ्याच्या भावासला तो बघ, तो रुमालान घाम पुसतोय, तू गमछा घेतलास त्याचा.
आज गमछा घेतलाय मी त्याचा घाम.
चला चला पॅकअप करूया, जायचं आपल्याला शिरवली गावातून. पॅकअप झालं.
हा जाऊ.
अरे कुठे जायचंय?
हा मी आता उलटी भांडतोय आणि बसून येतोय त्याच्यावर.
जायचंय कुठं? ए जायचंय कुठं आहे? जायचंय कुठं आहे?
बेनेघाट.
बेनेघाट.
हो तिकडे घाट आहे मोठा, चढणी पण आहे त्या घाटाला.
हा आता प्रभातचा कस लागणार आहे बेनेघाट. प्रभात ड्रायव्हर आज, बघूया कशी नेते गाडी. चला आता पॅकअप करतोय आणि निघतो इथून.
ए इकडे बघ करता काय ड्रायव्हर बोलतो बेकार आहे बोलतो आपल्या टेम्पोचा बोलतो
आचू ड्रायव्हर
कोण बोलतोय?
तो रंजन, त्याची घे थोडी मुलाखत. तो रंजन आहे, रंजन इकडे या.
कुठं आहे रंजन?
हो बघ, हा बघ.
इकडे ये. काय बोललास? इकडे या. लपतोय तो.
रंजन बोलतो ड्रायव्हर आपला म्हणजे डेंजर आहे बोलतो.
नाही नाही, चला भरून घेऊया आपण, नंतर बघू.
ड्रायव्हर
आणि आत्ताच आम्ही पोहोचलो ते म्हणजे बेनेघाट. बेनेघाट अजून आम्ही येऊन इथे 10-15 मिनिटं झाली, अजून नवराच ना आलाय. हे बघा उन्हात उन्हात अवस्था बेकार होते एकदम, काय समजत नाही. तुम्ही आधीचा लॉग बघितला असेल, मामाची धमाल. मामा बघा, मामा ऑन फायर.
कुठे चाला?
चला कुठं नवरा येऊ दे, नवरा आल्यावर आम्ही लगेच वाजवायची सुरुवात करू.
आला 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 आला. होय.
किती वाजलेत मामा?
4:30.
4:30 झाले, 4:30.
नाही, याला माझा त्या लॉग मध्ये टाकला
मामा धमाल आहे, मामाची धमाल.
कसली धमाल.
चला आता वाजवतोय आम्ही, डायरेक्ट वाजवताना भेटू.
दुसरा काहीतरी वेगळं वेगळं. माझ्या धमाल काय झाली सांग.
आज कडक आहेस आज.
आयुषला बघ, आयुषला, आयुषला बघ, आयुषला.
हा
हा माझा नंतरचा लुक आहे, बघू शकता.
आणि आधीचा
एकदा हातगाडी माझ्या म्हणजे मांडवात गेली ना की माझा हा लुक असेल, बघू शकता.
हा.
आता मी आता असा साधा आहे बघा, बघू शकता.
आणि आता कुठला लोक आहे?
तर ताशा घ्या आता जरा.
नीरज तुझा ताशा घे ना,
आणि रे तो पण तिकडे आहे.
वाट लावलीस ना सर्व.
कधी निघाचा साखरपुडा?
काय यार, मला खूप गरमा करतोय, मला खूप गरमा करतोय रे,
काय झालं आता? वाजव या काय आहे का आदमी आहे नाही ते काय.
फालतू आहे रे, मला टाइम वेस्ट घालवतोय.
आत्ताच वाजून झालाय आमचा, जवळजवळ 10-15 मिनिटात वाजला, कारण ऑलरेडी लेट झाला होता. 5, 5:15 वाजलेले आहेत. 4चा साखरपुडा होता, लेट झाला ऑलरेडी. आणि सर्व बसलेले आहेत पोरं, मी सुद्धा बसलोय गाडीवर. तर बघूया साखरपुडा झाल्यानंतर थोडा वाजवायला लागेल आणि मग आम्ही निघू घरी जायला. सो बघत राहा आपला लॉग लास्टपर्यंत. आता तसा शेवटच आलेला आहे. चला आता चाललोय गाडी घेऊन तर खरा, पण बघूया वाजवायला लागतं की नाही, कारण अजून साखरपुडा सुद्धा झालेला नाही आहे. आणि आम्ही चाललोय, पॅकअप केलाय सर्व. आणि हे बघा छत्रपती शिवाजी महाराज बेनेघाट, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बेनेघाटमध्ये. आणि आता आम्ही चाललोय ते म्हणजे टेम्पो सर्व आता सामान भरून घेतोय. हा बघा गाडी केले, बाकी सर्व सामान तर नेलेलं आहे. हे बघा पोरं, हे बघा. तर बघूया वाजवायला लागतं की नाही, अजून कन्फर्म नाही वाजवायचं आहे की नाही. तरी सुद्धा आम्ही गाडी घेऊन तर आलेलो आहोत इकडे. तर चला बघूया कसं काय पुढचं दाखवतो तुम्हाला कसं काय असेल ते. अतुलनी इथे सुद्धा ओळख काढलेली आहे. अतुल पोहणार आहे बहुतेक.
पण घालतो.
अतुल पोहतोस?
वंड बघ किती आहे वीर.
अरे देवा जामच आहे. नको नको नको, कॅन्सल प्लॅन, प्लॅन कॅन्सल पोहण्याचा.
त्याला टाकला ना पाणी बाहेर, पाणी सगळं.
याला टाकला तर मला तर वाटते पाणीच नाही राहणार, पाणीच नाही राहणार.
पाणी काय डायरेक्ट त्याला तो आपटी जोरान
ए अजून खोल होईल.
तो काजू पडल, त्याचा काजू निघल.
बोलवतो वाईट मी
जाऊ दे जाऊ दे, शिर्डीशी आलास आताच नको. हे पण खोल होईल हो अजून एक उडी
साला स्विमिंग पूल होके बोलतो बाल्टी से नहाता है बोलतो ये.
ए पबात या, पबात यो, पबात
पण तो आंघोळच नाही करत नाही.
आला आला आला
पबात
त्याला टिंगलच मांडलीस
पबात
बाबा कुठं आहे?
काय आयुष, तुला काय वाटतंय?
लावलाच पाहिजे.
तो बघ.
आम्ही निघालो,
आयुष इस्त्री तुझी हे झाली थोडी चुरा झाली, इस्त्रीची चुरा झाला इस्त्री.
आम्ही निघालो, तुम्ही येता का?
हे तिकडे दाखव, तिकडे. ए पबात या.
जायला टिंगल मांडलीस त्याची. कोण तो कोण? जायला प्रभात काय टिंगल मांडली यांनी. टीव्हीवर दिसेल सगळा.
टीव्हीवर दाखवशील तर काय?
तो तो लपतो बघ.
प्रभातला रागात प्रभात जीव देईल.
विहिरीत जीव दे प्रभात.
नको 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 नको.
हे मोबाईलच पडल नाही तर.
मी आता याची डिग्री केलेली आहे, मी दाखवतो तुम्हाला.
आणि हाडमोड.
ए नको यायला निघल्या निघल्या निघणार निघणार शंभर निघतंय.
थांब, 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 थांब.
अरे अन्वी बसायला लागेल
आता खक्याला काढून टाकायचा.
रडला तो.
रडला म्हणजे रडा होतोय ना.
आयुष मस्त हा. या नीरजचे काढ ना, नीरजचे.
केलं माझं
नाही नाही, एकदा नीरज.
सारखंच कशाला निर्या, थांब आता.
पब्या पब्या ए पब्या इकडे ये.
अहो किती तीन तीन डिश संपवल्यास. खाना आहे काय मस्करी. हा प्रभाचे या.
2 मिनिटं, काय फालतूगिरी नाही आहे.
हा हा
सर्व साफ होईल पण थोडासा दुखल. सर्व साफ होईल तुझा.
ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स.
हा.
नको रे, नसेल ती.
अरे इकडे या,
हे बघ बघ, हे बघ एकदा. हे
White
फालतूगिरी नाही करत,
त्यांनी degree केलंय, डिग्री
head black head
फालतूगिरी नाही करत.
केलंय. इकडे इकडे ये, इकडे.
डिग्री केलेली आहे मी त्याच्यातली.
अरे ये पुढे ये.
नाही नाही, सॉरी, मला तो प्रॉब्लेम आहे नाकाचा.
सगळ्यांचं काढला. व्हाईट हेड्स आणि ब्लॅक हेड्स.
ते नको.
मला मी स्वतः काढतो, मी दाखवतो का.
व्हिडिओ नेईल नाही जायला.
ए याची काढ, याची काढ. ए टीव्ही वर दिसला पाहिजे प्रभात.
नको नको. अरे नको, मला बदनाम कराल.
प्रभात टीव्ही वर दिसला पाहिजे.
अरे नाही हो, बदनाम कराल आई.
आई तर तसं पण आलाच पुढे घेऊन.
तुला शपथ आहे.
थांब काढ.
बँजोची शपथ आहे तुला, हात काढ नाकावरनं.
आईच्या हे नाही दुखत.
2 मिनिटं नाही दुखा हो, 2 मिनिटं नाही दुखा बोललो.
हे पप्या सांगतोय ना.
अरे
ए पब्या, श्वास नलिका तुझी बंद करतील रे. ए गरिबांची लक्ष्मी. ए श्वास नलिका तुझी
काय झालं आयुष, ओरडलास का?
वाचू दे, मी नाही आता करणार डिग्री.
याचा घे.
ए नीरज
याचा घे नीरज.
ए नको
ये, धरला ये.
आणि इकडं गरिबांची लक्ष्मी निघा.
नको, ए नको, शपथ नको, मला त्रास होतो नंतर.
इकडं.
मला शपथ, मला टॉन्सिल झाल्या नाही.
हे टॉन्सिलचा तिथं नाकाशी संबंध काय?
ए अरे
तू तू निर्या, तू निर्या.
नको नको, अरे नाक, अरे नाक हाणमोड.
हे बघ, हा बघ,
हे बघा, हे बघा,
हे बघा, हे बघा.
हे बघ, दाखव दाखव.
हा घाणेरडा माणूस,
निघला निघला निघला.
हा घाणेरडा म्हणून.
ही घाण सगळी.
हॅलो, अरे विद्या सांगते गप उतर.
मामा गौलव.
कशाला?
अरे
आयशा, अरे हो. आयशा काय केलास? चला ये चला. पहिलाच आम्ही गेलेलो टेम्पोजवळ गाडी घेऊन, पण नंतर सांगितलं की काय अंगठी घातल्यावर वाजवायचं आहे, सो परत आलो. तरी सुद्धा मी नव्हतो.
नांदई पाड्यासारखं खेळ झाला.
हे बघा काकांनी वाजवला कीबोर्ड आणि प्रभात ते ऑपरेटिंग करायला होता इथं बसलेला. आता बघूया रिटर्न वाजवायचं आहे काय मामा, वाजवायला लागेल का नाही?
नांदई पाड्यासारखं झालं.
<laughs>
Extra charge.
Extra charge.
हो, ती मांडी तेवढ्यावर घेऊन गेलो नाही फसली बिडी
तुझे मुलं मग गाडी घेऊन गेलाच नाही.
ना माझे मुलं कसं काय.
विका बोलतोय.
हा बघा रिटर्न वाजवायचा काय ते चाललाय विषय.
हा अरे इथं रिटर्न वाजवता साखरपुडा.
हा बघा चला. आणि आता फायनली पॅकअप झालेला आमचा इथून.
सांगतो थांब पहिलं.
एकदा येऊन परत
एकदा येऊन पुन्हा गेलेलो आहोत. बघितलं बघा,
राष्ट्रवादी पुन्हा.
अरे मग त्याच्यावर कशाला येतं?
हे बघा सर्व पॅकअप केलेलं आता. आणि आता आपण निघतोय ना अतुल घरी 100% ना आता?
भाऊ, हा आपला घड्याल
हा,
विसरू नका यालाच वोट करा बोल.
नरेंद्र चंद्रकांत पाटील.
नरेंद्र चंद्रकांत पाटील नाव आहे उमेदवाराचा.
हो, उमेदवाराचा.
आणि तुझं नाव काय आहे पण?
माझा नरेंद्र समजा हे काय तुला.
आणि कोणाचा जर नाव निघाल्यास तो काय काय समजावा, निव्वळ योगायोग समजावा काय आयुष?
हो, पण मी कर्म दलिद्री समजावा.
तुम्हाला काय आम्ही बोललोय नाही. <laughs> आणि आत्ताच आमचा साखरपुडा वाजून झालेला आहे आणि आता आम्ही चाललो ते म्हणजे घरी. एकदा येऊन गेलो आणि पुन्हा एकदा चाललोय. येऊन गेलो होतो आणि पुन्हा एकदा आम्ही रिंग घातल्यावर वाजवण्यासाठी गेलो होतो. आता पुन्हा आलो आणि आता आम्ही चाललोय घरी. सो आजचा लॉग साखरपुड्याचा शिरवली टू बेनेघाट पेण तो कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया आपण अशाच एका नवीन लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.